वळूयात पुढच्या बातमीकडे. Santosh Deshmukh हत्या प्रकरणामुळे गेल्या दोन महिन्यांपासून महाराष्ट्राचं अवघं राजकीय वातावरण ढवळून निघालंय. या प्रकरणामुळे मंत्री धनंजय मुंडेंनाही आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करण्यात आलं. पण धनंजय मुंडेंवर आरोपांचे घाव करणाऱ्या सुरेश धस यांना आता मायेचा पाझर फुटलाय. सुरेश धसांनी थेट धनंजय मुंडेंची भेट घेतली आणि या भेटीसाठी मध्यस्थी केली भाजपच्या चंद्रशेखर बावनकुळेंनी. त्यामुळं बीडमध्ये नेमकं चाललंय काय हा प्रश्न आहे. सुरेश धस आणि धनंजय मुंडेंच्या गुप्त भेटीचं कारण नेमकं काय होतं, पाहुयात हा रिपोर्ट.
फक्त तब्येतीची विचारपूस करायला गेलो तर त्याच्यात गजब करण्यासारखं काय आहे?
कुणीतरी अतिशय व्यवस्थित षडयंत्र रचतंय, खेळतंय.
देशमुख कुटुंबियांच्या अश्रूचा बाजार मांडला आणि व्यापार केला.
आम्हाला वाटलंच नव्हतं सूर्य दशीत अण्णा तो इतक्या लवकर गुडघे टेकीन. हे अण्णा सगळे असलेच आहे का?
आतापर्यंत आकाचा आका असं म्हणत धनंजय मुंडेंवर निशाणा साधणाऱ्या सुरेश धसांनाच धनंजय मुंडेंबाबत आता मायेचा पाझर फुटलाय. तीन दिवसांपूर्वी सुरेश धस आणि धनंजय मुंडेंची गुप्त भेट झाली. धनंजय मुंडेंच्या तब्येतीची विचारपूस करायला धस मुंडेंच्या भेटीला गेले, पण तब्येतीची विचारपूस करण्यासाठी त्यांना तिथं चार तास का बसावं लागलं असा सवाल केला जातोय.
धनंजय मुंडे यांचं ऑपरेशन झालेलं आहे. त्या दिवशी रात्री त्यांना दवाखान्यात ऍडमिट केलं. दुसऱ्या दिवशी झाकून लपून नाही, दिवसा म्हणजे मी त्यांच्या स्वतःच्या निवासस्थानी भेटायला गेलेलो आहे. त्यांच्या निवासस्थानी भेटलं, तब्येतीची विचारपूस करायला. तब्येतीची विचारपूस आणि लढा हे दोन वेगवेगळे प्रकार आहेत. लढ्यामध्ये आम्ही त्यांचे म्हणजे त्यांच्या विरोधातच राहणार. फक्त तब्येतीची विचारपूस करायला गेलो तर त्याच्यात गजब करण्यासारखं काय आहे?
महाराष्ट्राची संस्कृती आहे, काही ठिकाणी मतभेद राहू शकतात, मनभेद नाही. मी सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांच्यासोबत मागच्या आठवड्यात दोन तीन तास माझी चर्चा आली. काही विषयावर मतभेद आहेत, काही विषयावर वेगवेगळ्या चर्चा असू शकतात, पण आमच्या राज्यामध्ये कुणाशी मनभेद नाही आहे. जर अजित पवारजींना हे वाटलं असतं की धनंजय मुंडेची काही चूक आहे तर तातडीनं निर्णय घेण्याकरता अजित पवारांनी मागे पुढे पाहिलं नसतं. आणि माननीय देवेंद्र फडणवीसजींचाही असाच स्वभाव आहे की त्यांच्या सहकारी मंत्र्यांनी किंवा मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांनी एखादं काही चूक केलं तर तेही कुठल्याही गोष्टी सहन करत नाही.
आतापर्यंत धनंजय मुंडेंचं राजकीय अस्तित्व संपवण्याची भाषा करणाऱ्या सुरेश धसांना नेमकी आताच ही भेट घ्यावीशी का वाटली?
धनंजय मुंडेंच्या तब्येतीची सुरेश धसांना एवढी काळजी का वाटली? संतोष देशमुखांना न्याय मिळवून देण्याच्या लढाईत सुरेश धसांनी महत्त्वाची भूमिका निभावली. वाल्मिक कराडवर आरोप करतानाच धनंजय मुंडे देखील सुरेश धसांच्या निशाण्यावर होते. अवादा कंपनीचं खंडणी प्रकरण. या प्रकरणात धनंजय मुंडेंनी दोन कोटींची खंडणी घेतल्याचा आरोप सुरेश धस यांनी केला. धनंजय मुंडेंच्या निवासस्थानी ही डील झाल्याचं सुरेश धस यांनी ठामपणे सांगितलं. हार्वेस्टर कृषी घोटाळा. धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना कराडनं शेतकऱ्यांकडून लाखो रुपये उकळले. धनंजय मुंडेंच्या संगनमतानंच या शेतकऱ्यांची फसवणूक झाली असं धस यांनी म्हटलं होतं. यानंतर परळीतील रोड कॉन्ट्रॅक्ट घोटाळाही धसांनी उजेडात आणला. धनंजय मुंडे पालकमंत्री असताना रस्त्यांची कामं न करताच पैसे उकळले. अशा अनेक कथित घोटाळ्यांचे आरोप सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंवर केले. मात्र हे सगळे आरोप विसरून सुरेश धस धनंजय मुंडेंच्या भेटीला गेले. त्यामुळे भाजपकडून मुंडे आणि धस यांच्यात समेट घडवण्याचा प्रयत्न सुरू आहे का असा सवाल उपस्थित होतोय. दुसरीकडे मुंडेंविरोधी फळीतल्या सेनापतीलाच मायेचा पाझर फुटल्यानं विरोधक आक्रमक झाले.
मला वाईट वाटतं की एका विद्यमान आमदारानं देशमुख कुटुंबियांच्या अश्रूचा बाजार मांडला आणि व्यापार केला. ती लहान मुलं बिचारी धसांच्या मागे न्यायासाठी धावत होती की हा माणूस आम्हाला न्याय देईल. आणि जर धस यांनी हे कृत्य केलं असेल तर त्यांना देव क्षमा करणार नाही, त्यांना इतिहास क्षमा करणार नाही. असा खोटारडेपणा जर त्यांनी केला असेल आणि पाठीत खंजीर खुपसला असेल देशमुख कुटुंबियाच्या, तर बीडची जनता नाही, राज्याची जनता हे लक्षात ठेवेल की तुम्ही जे कृत्य केलेलं आहे ते पाप आहे आणि त्या पापाला क्षमा नाही.
धस अतिशय क्षमाशील झाले, संत परंपरेवर चालले ते, की कोणीही कितीही गुन्हा केला असेल त्याला माफ करून टाका. त्यांनी सांगितलं, संतोष सूर्यवंशीच्या आईला सल्ला दिला की कोणी मारला असेल तर त्यांना माफ करून टाका. तसं त्यांनी आज धनंजय मुंडेंना माफ करून टाकलं, म्हणजे चार दिवसापूर्वी. फक्त ही बातमी त्यांनी आधी सांगितलं असतं तर बरं झालं असतं. विश्वासार्हतेचा प्रश्न असतो. चार दिवसानंतर जेव्हा बातमी येते की हे दोघं भेटलेत, तेव्हा लोक संशयाने बघायला सुरुवात करतात.
कधी ते नाशिकला जातात, सोमनाथ सूर्यवंशी हत्या प्रकरणामध्ये पोलिसांना माफ करा म्हणून सांगतात, तर कधी ते अचानक धनंजय मुंडेंच्या घरी जाऊन भेटतात. ही संदिग्धता ते का निर्माण करत आहेत? या सगळ्या प्रकाराने ते बीडच्या जनतेचा विश्वास गमावत आहेत.
धनंजय मुंडेंविरोधी लढाईत सुरेश धस कायमच अग्रेसर होते. बीडमधल्या प्रत्येक न्याय आक्रोश मोर्चात एखाद्या सेनापतीसारखे ते लढले. सुरेश धसांच्या आरोपांमुळे मुंडे भाऊ बहीण देखील चांगलेच घायाळ झाले होते. पण धस आणि मुंडेंच्या गुप्त भेटीची बातमी ऐकून संतोष देशमुखांच्या न्यायासाठी लढणाऱ्या अंजली दमानिया आणि मनोज जरांगेंना मोठा धक्का बसला.
बीडच्या पहिल्या दिवशीपासून, म्हणजे ज्या दिवशी मोर्चा होता त्या दिवशीपासून मी कधीही सुरेश धस यांच्याबरोबर मोर्चाला गेले नाही आणि याचं कारण स्पष्ट होतं आणि जे मी धनंजय देशमुख यांना बोलून देखील दाखवलं होतं की हा माणूस न्यायासाठी लढतोय हे माझ्या बुद्धीला पटतच नाहीये. मला प्रचंड राग आला होता काल, म्हणजे हे इतकी त्यांचे पाय चालले कसे, ते त्या दिशेने गेले कसे, मुंडेंची पायरी चढले कसे?
अरे विश्वासघाताला दुसरा काही शब्द आहे का? मी आणतो जरा. विश्वासघात माणसाला गोड बोलून नेऊन कधीच फसू नये. समोर सांगावं मी तो तोंडात हाणणार आहे म्हणून. गोड बोलून नेऊन फसवणं म्हणजे खूप मोठा दगा झाला. आम्हाला वाटलंच नव्हतं सुरेश धसीत अण्णा तो इतक्या लवकर गुडघे टिकीन. या अण्णा सगळे असलेच आहे का काय?
दरम्यान विरोधकांनी टीकेची झोड उठवल्यानंतर मुंडे आणि धस यांच्या भरत मिलापाचं श्रेय घेणाऱ्या चंद्रशेखर बावनकुळेंनीही आता सावध पवित्रा घेतलाय. तर सुरेश धस यांनी हे षडयंत्र असून पेल्यातलं वादळ पेल्यातच शमून जाईल असा दावा केलाय.
माझं असं मत आहे की याच्यामध्ये कुणीतरी अतिशय व्यवस्थित षडयंत्र रचतंय, खेळतंय आणि ते कोण खेळतंय हे सुद्धा मला माहिती आहे. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हे कानावरती घालेल आणि हे जे षडयंत्र कोण रचतंय त्यांचा पर्दाफाश मी निश्चितपणे योग्य वेळेवर त्या ठिकाणी करेल.
सुरेश धसांनी ज्या ज्या इन्क्वायऱ्या मागितल्या सर्व इन्क्वायऱ्या माननीय देवेंद्रजींनी केलेल्या आहेत आणि दिलेल्या आहेत. भारतीय जनता पार्टी म्हणून पूर्ण पाठबळ सुरेश धसांच्या मागे उभा आहे. पण पण खरं तर त्या प्रकरणामध्ये, Santosh Deshmukh हत्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे आणि सुरेश सुरेश धस या दोघांनी जर आरोपीला अंतिम शिक्षा देण्याकरता एकत्रित काम केलं तर संतोष देशमुखला अधिक चांगला न्याय मिळू शकतो, त्या हत्येला अधिक चांगला न्याय मिळू शकतो, ही आमची भूमिका आहे.
Santosh Deshmukh हत्या प्रकरणामुळे महायुती सरकारची बदनामी झाली. भाजप आमदार सुरेश धसांनीच मुंडेंविरोधात शड्डू ठोकल्यानं अजित पवार आणि फडणवीसांची कोंडी झाली. पण हीच कोंडी फोडण्यासाठी आता सुरेश धसांना माघार घ्यावी लागणार आहे का, हा सवाल आहे. Bureau report, N D T V Marathi.